कोणतेही कारण असो, चिडू नका, राग करू नका, जोरात बोलू नका. मन शांत ठेवा, विचार करा, मग निर्णय घ्या. आवाजाने आवाज कमी होत नाही, तर गप्प राहिल्याने आवाज कमी होतो. त्रास फक्त तुम्हाला होईल, दुःख तुम्हालाच होईल. मन शांत ठेवाल तर सुखसुद्धा तुम्हालाच मिळेल. खरा मोठा माणूस तो असतो ज्याला भेटल्यावर तुम्ही स्वतःला छोटे फील करत नाही. माणसाची ओळख करायची आहे तर चेहऱ्यावरून नाही, तर स्वभावाने आणि चरित्राने करा. कारण सोनं प्रत्येक वेळी लोखंडाच्या तिजोरीत ठेवलेले असते. फक्त त्या माणसाला तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे जो तुम्हाला बोलण्यासोबतच मदत करण्याचे पण सामर्थ्य ठेवतो. काळ खूप विचित्र असतो. त्याच्यासोबत चालले तर नशिबाला बदलून टाकतो आणि सोबत नाही चाललो तर नशीबच बदलते. रडल्याने माणूस कमजोर बनतो हे चुकीचे आहे, तर रडून रडून खचलेला माणूसच कठीण बनतो. खूप महागात पडते ते प्रेम ज्यात तुम्ही तुमची किंमत हरवलेली असते. जे आपल्या जवळ आहे त्याच्यातच आनंदी राहायला पाहिजे. दुसऱ्यासारखे जीवन जगणे हे खूप लोकांचे स्वप्न आहे. दगड जरी शेवटच्या माराने तुटतो, पण पहिला मार कधीही व्यर्थ जात नाही. त्याच्या व्यवहारावर विश्वास ठेवू नका ज्याच्या स्वभावामध्ये दुसऱ्यांना त्रास देणे आहे. कारण पाण्याला आगीने कितीही त्रास दिला तरी ते पाणी त्या आगीला विझवण्यासाठी पुरेसे आहे. जर तुम्हाला वाटते की सगळ्यांना तुम्हाला प्रेमाने वागवले पाहिजे, तर त्यांची सुरुवात आधी तुम्हाला करायला हवी. कारण निसर्गाचाच नियम आहे की जे पेराल ते उगवेल. काही वेळा गोष्टींना थांबवून ठेवणे तुमच्यासाठी खूप नुकसानकारक असू शकते, त्यामुळे जाऊ द्या. अश्रूंचे काही वजन नसते, पण अश्रू निघून गेल्यावर मन खूप हलके होते. माणूस काही चुकीचे करून सगळ्यांना फसवू शकतो, पण तिथे सगळ्यांचा हिशेब ठेवला जातो. तुमची इमानदारी आणि समोरच्यांच्या चुका ह्याला समजून घेण्याचा प्रयत्न करू नका. एक दिवस खरेपणा वेळेनुसार सांगून जाईल. निसर्गातील एक झाड ज्याच्या खाली श्रीमंत बसो वा गरीब, ते झाड सर्वांना सारखी हवा आणि सावली देते. याचाच अर्थ तुम्ही सगळे एक आहात. तुमच्याजवळ सारख्याच शक्ती आहेत आणि असे आहे म्हणजेच तुम्ही भाग्यवान, नसीबवान आहात.
मित्रांनो, निसर्गातील प्रत्येक वस्तू ही एक समान बनवली गेली आहे. निसर्गाने प्रत्येक वस्तू एकाच भावाने बनवलेली आहे आणि ते म्हणजे देणे. त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका जो व्यक्ती तुमच्यावर प्रेम करतो, तुमची काळजी घेतो, तुमची आठवण काढतो. कारण एक दिवस तुमचे डोळे जेव्हा उघडतील तेव्हा तुम्हाला समजेल की तुम्ही तारे मोजता मोजता चंद्राला हरवून बसलात. धैर्य ठेवा, योग्य वेळ आल्यावर तुमच्याजवळ जे सगळे येईल ज्यासाठी तुम्ही मेहनत घेतली. बहाणे सांगितल्याने आज सोपा होईल, पण उद्या खूप कठीण असेल. आणि शिस्तीने आज कठीण बनेल, पण येणारे दिवस सोपे होतील. तुम्ही जितके खरे राहाल तेवढेच एकटे राहाल. जेव्हा उद्याचा दिवस बघितलाच नाही तर आजचा दिवस का हरवायचा? तुम्ही ज्या वेळेत हसू शकता त्या वेळेत उद्यासाठी का रडता? नशीबवान ते नसतात ज्यांना सगळे भेटते. नशीबवान ते असतात ज्यांना जे मिळाले त्याला ते चांगले बनवतात. जीवनात प्रत्येकाचा बदल निश्चित आहे. कोणाचे मन परिवर्तित होईल तर कोणाची वेळ. शब्द हे कसेही असो, मनाला वाटले तर त्याला अर्थ असतो, नाहीतर सगळे व्यर्थ. शांती पाहिजे तर दुसऱ्यांच्या कामावर आणि दुसऱ्यांवर लक्ष देणे सोडून द्या. फक्त तुमच्या आयुष्यावर आणि चांगल्या गोष्टींवर लक्ष द्या. तुम्ही पाण्याप्रमाणे बना जो आपला रस्ता स्वतः बनवतो. दगडासारखे बनू नका जो दुसऱ्यांचा रस्ता थांबवतो. ध्यानचा अर्थ आहे आतून हसणे आणि सेवाचा अर्थ आहे या हसूला दुसऱ्यांपर्यंत पोहोचवणे. आपला तो आहे जो कोणासाठीही तुमच्याकडे दुर्लक्ष करत नाही. ज्याप्रमाणे थोडेसे औषध भयंकर रोगाला शांत करते, त्याचप्रमाणे भगवंतांचे ध्यान भयंकर सुखाला, त्रासाला नाश करते. तुमच्यात थोडा स्वाभिमान असणे जरुरी आहे, नाहीतर लोक तुम्हाला तिथे पण दाबण्याचा प्रयत्न करतील जिथे तुमचा अधिकार आहे. वेळ कशीही असो, चांगली किंवा वाईट, बदलते नक्की. चांगल्या वेळेत असे काही करू नका की वाईट वेळेत लोक तुमची साथ सोडतील. थोडा कमीपणा पण जरुरी आहे. माणूस आहात तर माणूस वाटणे पण जरुरी आहे. तुम्ही खुश आनंदी आहात, चांगली गोष्ट आहे, पण तुमच्यामुळे जर कोणी खुश असेल तर ती सर्वात चांगली गोष्ट आहे.
भगवान बुध्द म्हणतात, जर कोणी तुम्हाला दुःखी केले तर वाईट नका मानू, कारण लोक त्यावरच दगड मारतात ज्या झाडावर सर्वात जास्त गोड फळे असतात. जर माणूस चावीशिवाय कोणता टाळा नाही बनवत, तर अशा समस्या सुद्धा का असतील ज्याचा कोणताच उपाय नाही? सुंदर रूप, धन, तारुण्य, लालसा, छळ, बेईमानी आणि चिंता सगळं इथेच राहणार. निरर्थक चिंता काही कामाची नाही. आज आनंदाने जगा, कारण पुढच्या एक तासात काय होईल हे माहीत नाही. वेळेत वेळ देणारा व्यक्ती वेळेवर भेटला तर वेळेला चांगले व्हायला वेळ लागत नाही. सरळ स्वभावाच्या व्यक्तीला कमजोर समजण्याची चुकी कधी करू नका. सरळपणा त्याचे संस्कार आहेत, कमजोरी नाही. वेळेपेक्षाही जास्त भावना महाग असते, त्यामुळे जो त्याला समजू शकतो त्यावरच ते खर्च करा. कधी कधी मनाला मनवणेच बेहतर असते. प्रत्येक जिद्द आपल्याला आनंद नाही देत. मन मोठे तर खूपच मोठे. स्वतःला कोणावर निर्भर नका ठेवू की ते जर गेले तर तुम्ही पूर्णपणे विस्कळीत व्हाल. प्रत्येक प्रयत्न कामयाब होईल जरुरी नाही, पण प्रत्येक कामयाबीच्या मागे प्रयत्न असायलाच हवे. जर कोणाला तुम्ही चांगले नाही वाटत तर त्यांच्यासमोर तुम्ही चांगले बनूच नका, कारण त्यांच्यापेक्षा तुम्हाला माहीत आहे की तुम्ही किती योग्य आहात. माणसाला माणूस धोका नाही देत, माणसाला माणसाची असलेली अपेक्षा धोका देते. प्रत्येक जागी तोंड घुसवण्याची सवय एक दिवस माणसाचे सगळे काही बर्बाद करून टाकते. प्रत्येक जागी तोंड घुसवण्याची सवय एक दिवस माणसाचे सगळे काही बर्बाद करून टाकते. इथे सगळेच रडतात, पण जो तुमच्यासाठी रडतो त्याला तुमच्या आयुष्यातून कधी वेगळे नका करू. वेळ माणसाला यशस्वी नाही बनवत, पण वेळेचा सही उपयोग माणसाला यशस्वी जरूर बनवतो. लोक तुमची प्रशंसा करतात तर ती तुमच्या योग्यता आहे, आणि जर तुमच्यावर जळतात तर ते तुमचे कौशल्य आहे. खरे बोलणारा आणि खऱ्या मार्गावर चालणारा मनुष्य प्रत्येक वेळी दुनियेला कडू वाटतो. ज्याची नियत प्रत्येक वेळी बदलण्याची आहे तो कधी कोणाचा नाही होऊ शकत, मग ते कोणी असो.
वेळ किंवा माणूस, वेळेला बदलायला वेळ नाही लागत आणि निसर्ग आपला हिशेब करत असतो. कोणत्या गोष्टीचा गर्व करू नका. प्रत्येकासोबत मिळून राहा, मग ते तुमचा परिवार असो वा मित्र असो. जखमेचा असर लागल्याने नाही तर अनुभव केल्यामुळे होतो. काळजावर लागलेला घाव शरीरावरील घावापेक्षा कितीतरी पटीने जास्त असतो आणि दुखावणाराही असतो. सेवा सर्वांची करा, पण अपेक्षा कोणाकडून करू नका, कारण सेवेची योग्य किंमत भगवानच देऊ शकतात, माणूस नाही. जे दान कर्तव्य समजून कोणत्या संशयाशिवाय जरूरतमंदाला दिले जाते तेच खरे दान आहे. जर तुम्ही तुमच्या चुकांमधून काही शिकलात तर त्या चुका पायऱ्या बनतात आणि नाही शिकलात तर त्या चुका समुद्र आहे. निर्णय तुमचा आहे, चढायचे आहे की डुबायचे. जो जेवढा शांत असतो तो तेवढ्याच आतून आपल्या बुद्धीचा उपयोग करू शकतो. निंदेला घाबरून तुमच्या ध्येयाला नका सोडू, कारण तुमचे ध्येय साध्य होताच निंदा करणाऱ्यांची तोंडसुद्धा बंद होतील. नकारात्मक विचारांचं येणं निश्चित आहे, पण हे तुमच्यावर अवलंबून आहे की तुम्ही त्यांना महत्त्व देता की सकारात्मक विचारांवरच लक्ष केंद्रित करता. प्रेरणाचा सर्वात मोठा स्रोत तुमचे स्वतःचे विचार आहेत, म्हणून मोठ्या गोष्टींचा विचार करा आणि स्वतःला जिंकण्यासाठी नेहमी प्रेरित करा. वेळेच्या आधी मिळालेल्या वस्तू त्यांची किंमत हरवून बसतात आणि वेळेच्या नंतर मिळालेल्या वस्तू त्यांचे महत्त्व. त्यामुळे वेळेचा आदर करा. काही लोक स्वतःच्या अहंकारामुळे मौल्यवान नाते हरवून बसतात आणि काही लोक नाते जपता जपता स्वतःचा आदर हरवून बसतात. जोपर्यंत तुम्ही घाबरत राहाल, तुमच्या आयुष्याचे निर्णय लोकच घेत राहतील. त्यांच्याशी इमानदार आणि निष्ठावान राहा, जे तुमच्यासाठी त्यांचा वेळ देतात. भगवान बुद्ध म्हणतात, माणूस त्याच्या जीवनाला सरळताने जगू शकतो, पण तरीही तो सरळ जीवन जगत नाही. तो प्रत्येक वेळी चिंतेने ग्रासलेला असतो. चिंतेतून बाहेर पडण्यासाठी तो चिंता करतो. त्याची सर्वात मोठी चिंता त्याच्या आयुष्यामध्ये त्याचे जीवन आहे. तो आयुष्याला वाचवण्याचा प्रयत्न करतो. येणाऱ्या वेळेला घाबरलेला असतो, गेलेल्या वेळेत हरवलेला असतो. तो हमेशा स्वर्गाची तयारी करत असतो.
त्याला नकाराची भीती वाटत असते. तो जीवनाला समजून घेत नाही, त्याला ओळखूनच घेत नाही. तो नेहमी मृत्यूला जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. त्याने कधी जीवनाला ओळखले नसते, पण मृत्यूला जाणून घ्यायचे असते. त्यामुळे कधी स्वतःहून काही करत नाही, फक्त ऐकलेल्या गोष्टींवर विश्वास ठेवत जातो. याचमुळे तो कधी अमूल्य जीवनाला योग्य प्रकारे जगत नाही, ना कधी मृत्यूला आनंदाने स्वीकारत. एकदा एका मुलाने वडिलांना विचारले की बाबा, यशस्वी जीवन काय असते, कसे असते? तर वडिलांनी विचार केला, कसे समजवता येईल की यशस्वी जीवन काय असते? त्याने डोके लावले आणि मुलाला म्हटले, चल आज आपण पतंग उडूया. आणि दोघे पतंग उडवायला निघून गेले. मुलगा वडिलांना लक्षपूर्वक पतंग उडवताना बघत होता. थोड्या वेळानंतर मुलगा म्हणाला, बाबा, या धाग्यामुळे पतंग वर नाही जात. या धाग्यामुळे पतंग स्वतंत्र नाही आहे. आपण याला तोडूया का? तर ही वर जाईल. तर वडिलांनी धागा तोडला. पतंग थोडी वर गेली आणि थोड्या वेळाने खाली आली आणि एका अनोळखी ठिकाणी पडली. तेव्हा वडिलांनी मुलाला जीवनाचे दर्शन समजावले की जीवनात आपण ज्या उंचावर आहे, आपल्याला नेहमी वाटते की काही गोष्टी ज्याला आपण बांधलेले आहोत, जसे की तू आता बोलला की हा धागा याला थांबून आहे, जर आपण तो तोडला तरच ही वर उडेल. त्याचप्रमाणे घर, परिवार, शिस्त, आई वडील, गुरु आणि समाज आहे, हे सुद्धा आपल्या जीवनात एका धागेचे काम करतात आणि आपण यांच्यापासून स्वतंत्र होण्याचा प्रयत्न करतो. घरापासून स्वतंत्र होऊ इच्छितो, परिवारापासून स्वतंत्र होऊ इच्छितो, शिस्तीने नाही वागावेसे वाटत, गुरु आणि समाजापासून स्वतंत्र होऊ इच्छितो. पण आजकाल बघण्यात येते की नेहमी मुलं स्वतंत्र जीवन जगण्याचा कल्पनेने घर परिवाराला सोडून जात आहेत. समाजाची पर्वा नाही करत, कोणतीच शिस्त नाही. त्यांचे आयुष्य त्यांचे गुरु, त्यांच्या आईवडिलांना सोडून ओसाड होते.
तर खरे पाहता मित्रांनो, हेच ते धागे असतात जे आपल्याला पकडून ठेवतात. यांच्यामुळेच आपण उंच शिखर गाठू शकतो. या धाग्यांशिवाय आपण उडू तर शकतो, पण नंतर आपला तोच परिणाम होईल जो त्या बिना धाग्याच्या पतंगाचा झाला. जोपर्यंत जीवनात तुम्हाला उंचावर टिकून राहायचे असेल तर या नात्यांच्या धाग्याला कधी तोडू नका. धागा आणि आयुष्य जोडलेले आहे. त्यांच्या संतुलनाने मिळालेल्या यशालाच यशस्वी जीवन म्हणतात. जोपर्यंत धागा पतंगाशी जोडलेला असतो तोपर्यंत पतंग उडत असते. धागा तुटताच पतंग खाली येईल आणि अनोळखी ठिकाणी हरवून जाईल. त्याचप्रमाणे आपले आयुष्य घराशी, परिवाराशी बांधलेले आहे. जीवनात शिस्तीने बांधलेला एक धागा आहे, आई-वडिलांशी बांधलेला एक धागा आहे, गुरु आणि समाजाशी बांधलेला एक धागा आहे. जर आपण या धागेला तोडले तर आपले जीवन कधीही यशस्वी नाही होऊ शकत. हा, थोड्या उंचावर आपण जाऊ, पण त्याचा काही सार्थक उपयोग होणार नाही, कारण आपण एवढे खाली पडू की या लोकांशिवाय आपल्याला कोणी सांभाळणारा नसेल आणि एकटेपणाने कडबडून मरण्याची वेळ येते. मला आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.